फोटो अशी धरा.
केला सुरू.
हो.
आंतरवाली येथे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे मागील 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत आणि सबंध महाराष्ट्रातून मराठा आरक्षणासाठी त्यांच्या उपोषणाला प्रतिसाद मिळत आहे. आज त्यांची शारीरिक परिस्थिती अतिशय खालवलेली आहे. सबंध मराठा समाजाच्या मनामध्ये एक चिंता आहे. मागील एका वर्षापासून त्यांचं चाललेलं हे आंदोलन मराठा समाजाला ओबीसीमध्ये, कारण मराठा आणि कुणबी हा एकच आहे, ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करून त्या ठिकाणी आरक्षण, ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावं, यासाठी जो आंदोलन मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचं करत आहेत, त्यांना समर्थन म्हणून आज सोमेश्वर येथील सर्व मराठा समन्वयक, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे या ठिकाणी आंतरवालीला जात आहेत. माझी त्यांची रस्त्यामध्ये भेट झाली असता त्या सर्व समन्वयकांना या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीची विचारपूस करा. आम्ही सर्व मराठा बांधव मनोजदादा जरांगे पाटीलसोबत तमाम तमाम महाराष्ट्रातला या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत, असं या ठिकाणी त्यांना संदेश देण्यासाठी मी या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे. त्यांची भेट झाली असता सर्वांना या ठिकाणी मी त्यांचे स्वागत केले आणि पुढील वाहतुकीच्या पुढील कार्यासाठी त्यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
एक मराठा, लाख मराठा! जय भवानी, मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी! हम तुम्हारे साथ हैं.
या मग पाटील.